दिल्ली दिल्लीमध्ये पत्रकारांसमोर कबूल के केलेलं आहे एखाद्या दुसऱ्या माणसानं चुकीच्या नावाने प्रवास केला असता सरकारने काय केलं असत स्वतः दादा कबूल करतात माझं म्हणणं अजितदादाचं वर्षभराच्या प्रवासाचं डिटेल्स काढा चुकीच्या नावानं खोट्या नावाने केले असेल तर कारवाई करा दुसरा माणूस गेला असता तर काय झालं असत सरकारने काय कारवाई केली ला असती लाज वाटत नाही समर्थन करता अशा गोष्टीचं चुकीच्या नावान जा ना उघर माथ्यानं ना मत मराठा माणूस आहे ना असं उघर जा ना अमित शहाला भेटायला तर नरेंद्र मोदीला तर अन्य कोणाला भेटाना दम असेल तर चोरून लपून का भेटता आणि तुम्हीच कबूल केलं मी मास्क लावून जायचो मी टोपी घालून जायचो मला असं वाटतं कायदा आणि सुव्यस्थेच्या दृष्टीनं सुद्धा धोकादायक आहे की अशा पद्धतीनं ना, खोटं नाव धारण करून नावाचं शॉर्ट लिस्ट करून मी तर म्हणेल मी तर त्या कोणत्या कोणत्या विमानानं प्रवास केला त्याचा त्या विमान कंपन्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशा शॉर्ट नावामध्ये देत नाही विमान कंपन्याने पूर्ण नाव बघितलं पाहिजे कोणी सांगेल बी दानवे दानवे ए पवार ई पवार असं थोडी जमणार आहे मग एखादा जाईल बी डी का साप चालेल का म्हणून खर तर मला असं वाटतं लाज नसल्यासारखं समर्थन करताय माझं म्हणणं या सगळ्या विमान तिकीट सगळे काढले पाहिजे विमान कंपनीवर कारवाई केली पाहिजे जो प्रवास करतो त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली सामान्य माणसाने असं केलं असत काय केलं असतं पोलिसांनी हा माझा प्रश्न आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी